कोपरगाव शहरातील रसराज मेडिकेअर या औषध दुकानाला 17 मार्चला सकाळी अचानकपणे आग लागली. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. या दुर्घटनेमध्ये मेडिकलमधील काही भाग जळून खाक झालाय. यामध्ये औषध साठा आणि फर्निचरचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मात्र वेळीच मिळालेल्या मदतीमुळे मोठा अनर्थ होता होता टळलाय. सकाळी अंदाजे 7 वाजेच्या सुमारास मेडिकलच्या आतून धूर निघत असल्याचं स्थानिक नागरिकांच्या लक्षात आलं. काही वेळातच आगीनं रौद्र रूप धारण केलं. सदर घटनेची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिका अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि काही तासांच्या प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. जर वेळेत मदत मिळाली नसती तर संपूर्ण दुकान भस्मसात झालं असतं, अशी भीती व्यक्त करण्यात आली आहे. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मेडिकलमधील काही औषधं आणि फर्निचर जळून खाक झाले. मात्र तातडीनं आगीवर नियंत्रण मिळवल्यानं उर्वरित भाग वाचवण्यात यश आलंय. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र घडलेल्या या घटनेमुळे कोपरगाव शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.